आज बनवूयात कोकणी पद्धतीने मुशीचं तिखलं. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका मस्त रंग आहे, त्याची चवही भन्नाट आहे. रस्सा बघा तुम्ही किती मस्त तयार झालेला आहे. आहाहा, बघून खरोखरच तोंडाला पाणी सुटलंय, इतकं मस्त आणि स्वादिष्ट असं हे मुशीचं तिखलं तयार झालेलं आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे बघा तिखलं तयार करण्याकरता इथे मी दोन मुशी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि एकदम फ्रेश मुशी मला मिळालेल्या आहेत. तर आता ही मुशी जी आहे ती मी मस्त स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं, स्वच्छ करायचं. आता ह्याला मॅरिनेट करण्याकरता ह्यावर लिंबू पिळलेला आहे. साधारण एक चमचाभर लिंबूचा रस यामध्ये घालायचा, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत काश्मीरी रेड चिली पावडर अर्धा चमचा, यानंतर हळद घालणार आहोत पाव चमचा आणि इथे घरचा मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा मसाला जो आहे तो मुशीला लागेल आणि मुशी जी आहे ती आपल्याला मस्त अशी स्वादिष्ट लागेल. एक दहा मिनिटं हा मसाला आपण मुरवत ठेवूया. मुशीला मॅरिनेट करून आपण ठेवून देणार आहोत, तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेणार आहोत. मसाला हा महत्त्वाचा आहे. इथे बघा चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर देठासकट फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे, यानंतर पंधरा ते वीस पाकळ्या लसूण, दोन ते अडीच इंच आलं घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा पाणी न घालता मी हे वाटून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक लहान टोमॅटो आणि एक मोठा टोमॅटो अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत, एक छोटा कांदा त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे ओलं नारळ घेतलेला आहे मी. ओल्या नारळाचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे, त्यामुळे ओल्या नारळाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं कोमट पाणी घालून मी हे दूध काढून घेते आहे. तर इथे आपल्याला नारळाचा वापर न करता नारळाच्या दुधाचा वापर करायचा. नारळाच्या दुधाचा वापर केल्यामुळे काय होतं, तिखलं जे आहे एकदम स्वादिष्ट लागतं. चला तर मग आता मुशी मॅरिनेट झालेली आहे, त्याला आपण असं मस्त फ्राय करून घेऊया. तर इथे तव्यामध्ये मी सर्व मुशीचे तुकडे घातलेले आहेत आणि मध्यम आचेवर ह्याला मी एक दोन चार मिनटं ह्याला फ्राय करून घेणार आहोत. त्याला चांगलं फ्राय करून बाजूला ठेवून द्यायचं. फ्राय म्हणजे खूप फ्राय करायचं नाही, त्याला शिजवायचं नाहीये. आता लगडीमध्ये मी इथे तेल घातलेलं आहे, यामध्येच मस्त दहा ते बारा पाकळ्या लसूण ठेचून घेतला, चांगला ब्राऊन होईपर्यंत त्याला तळून घेतलं आणि यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर वाटलेलं वाटण आपल्याला इथे घालायचं आहे. कढीपत्त्यामुळे तिखल्याचा स्वाद खूप छान येतो. आता हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं.
अतिशय स्वादिष्ट असं हे तिखलं तयार होतं. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्ही नेहमी याच पद्धतीचा वापर कराल. आता इथे मी घरचा मिक्स मसाला वापरलेला आहे. जसा मालवणी मसाला असतो, आगरी कोळी मसाला असतो, तसाच हा आमचा घरचा मसाला आहे. आणि तो मी दोन चमचे घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही मसाला इथे रेग्युलर जो वापरता तो कुठलाही मसाला वापरू शकता. आता हे मस्त तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. परतून झालं की यामध्ये कांदा टोमॅटोची प्युरी आपल्याला घालायची आहे आणि ती सुद्धा मस्त अशी परतून घ्यायची आहे. चांगलं ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा ह्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं की आपण जे दूध काढलं होतं नारळाचं ते दूध घालायचं. आणि इथे मी पातळ दूध पण तयार करून घेतलेलं आहे. आवश्यकता वाटली तर ते सुद्धा आपण घालणार आहोत, जर कमी पडलं तर. म्हणून मी दोन प्रकारचे दूध इथे नारळाचं काढून घेतलेलं आहे, एक घट्ट आणि एक पातळ. तर आता आवश्यकता वाटली तर आपण ते दूध सुद्धा वापरणार आहोत. तर इथे बघा किती आपल्याला रस्सा हवा आहे त्यानुसार आपण ह्यामध्ये वाढवायचं. तर मी पातळ जे दूध काढून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घातलं. आता ह्याला चांगली एक उकळी आणायची आहे, पण त्या अगोदर आपण ह्यामध्ये मीठ घालूया. मीठ आपण मॅरिनेट करताना पण घातलेलं आहे, त्यामुळे इथे थोडंसं कमी वापरायचं. आता ह्याला उकळी आलेली आहे. आता ही जी मच्छी आपण फ्राय करून ठेवली होती किंवा मुशी फ्राय करून ठेवली होती ती यामध्ये सर्व घालायची आहे, पसरून घालायची. आणि पुन्हा आपल्याला हे चार ते पाच मिनिटं चांगलं उकळी आणून शिजवून घ्यायचं आहे. का मग आपलं तिखलं जे आहे ते तयार होणार आहे. तर मस्त अशी ही मुशी बघा अशी फ्राय केल्यामुळे आहे ना त्याची टेस्ट आणखीन वाढते आणि तिखल्याचा जो रस्सा आहे तो खूपच स्वादिष्ट लागतो. आता इथे मी कोकम घेतलेले आहे, थोडेसे भिजत ठेवले होते चार पाच कोकम, ते सुद्धा वापरलेले आहेत. आणि हे सगळं व्यवस्थित ढवळवून घेते आहे. बघा ह्याला रंग किती सुंदर आलेला आहे आणि तिखल्याचा स्वाद तर तुम्ही विचारूच नका, इतका भन्नाट आहे. मस्त अशी ह्याला चार ते पाच मिनिटं मी उकळी आणलेली आहे. वरून आता कोथिंबीर घालूया आणि आपलं तिखलं जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. गरम गरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत किंवा कुठल्याही भाकरीसोबत तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त असं हे आपलं तिखलं तयार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडते लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.